नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. अकोला लोकसभा निवडणूक, वंचित बहुजन आघाडी, तर या आघाडीतर्फे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा विकासनामा, जे की विकासनामा जे की त्यांनी जे विकास करणार होतं अकोल्यासंदर्भात, तर त्या विकासनाम्यामध्ये नंबर 1 जे सुविधा आहेत, सुखसुविधा जे काय देणार आहेत ते कशा प्रकारे देणार आणि कोणते कोणते जे विकासाचे काम करणार जर त्यांची सत्ता आली तर. तर त्यामध्ये नंबर 1 आहे, कमी सुविधा असलेल्या भागात प्राथमिक आरोग्य सेवा प्रदान करण्यासाठी समुदाय निहाय आरोग्य केंद्र स्थापन करू. त्यानंतर आरोग्याच्या संदर्भात आरोग्यसेवा तळागाळात पोहोचण्यासाठी 9 रुपये क्लिनिक संकल्पना राबविण्यात येणार. प्रत्येक नागरिकाला उच्च दर्जाची आणि अल्पदरात आधुनिक आरोग्यसेवा पुरविणार. त्यानंतर आठवड्यातून दोनदा येणारे पाणी दररोज येईल अशी व्यवस्था करू. म्हणजे जे पिण्याच्या पाण्याची जी व्यवस्था असेल ते जे आठवड्यातून दोनदा पाणी देऊ असं त्याचं म्हणणं आहे, त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर कोविड काळापासून आतापर्यंतचे पाणी बिल माफ करू. त्याच्यामध्ये जे लोकांचे बिलं थकीत आहेत किंवा कोविड काळापासून ज्यांनी भरलेले नाहीत, तो कोरोनाचा काळ होता, त्यामध्ये लोकांजवळ पैशाची जी समस्या आहे ती भासत होती. त्यामुळे ज्या कोणाचे थकीत बिलं असेल तर त्या थकीत बिलाला माफ करू असंही त्यांनी आपल्या विकासनामामध्ये त्यांनी सांगितले आहे. त्यानंतर प्रतिवर्षी फक्त 1000 रुपये पाणी बिल आकारणार आणि बिलामध्ये पायाभूत सुविधेचा विकास पूर्ण होईपर्यंत कोणत्याही प्रकारचे करवाढ किंवा व्याजदर वाढ करणार नाही. त्यानंतर दळणवळण व्यवस्था आणि वाहतूक सुधारण्यासाठी अकोला ते खंडवा मार्गे इंदूर रेल्वे पूल, ब्रॉडगेज रेल्वे लाईन यासारखे बांधकाम प्रकल्प पूर्ण करणार. त्यानंतर मुंबई, नागपूर, सुरत, कोइंबतूर, हैदराबाद, जयपूर या मेट्रो शहराकडे आणि कापूस उत्पादन केंद्र यांच्यामध्ये अधिक कनेक्टिव्हिटी सुलभ करण्यासाठी शिवनी विमानतळाचे पूर्णपणे नूतनीकरण करणार.
त्यानंतर MIDCचा विस्तार करू व तसेच टेक्स्टाईल पार्क व IT पार्कची निर्मिती करून 50,000 लोकांसाठी रोजगार संधी उपलब्ध करून देणार. त्यानंतर प्रदूषण कमी करण्यासाठी आधुनिक पद्धतीने सांडपाण्याची व्यवस्था व कचरा व्यवस्थापन पद्धती राबवणार. त्यानंतर महिलांना केंद्रस्थानी ठेवून संपूर्ण अकोल्यात 300 सार्वजनिक शौचालये बांधू. त्यानंतर अकोला महापालिका हद्दीत रूफटॉप सोलरसाठी महापालिकेद्वारे 20% सबसिडी सुरू करणार. त्यानंतर अकोला शहरातील वाढते तापमान पाहता अकोला शहरातील टॅक्स भरणाऱ्या नागरिकांना रूफटॉपवर डॅम्प प्रूफ पेंट मारून त्यांचे घर उन्हाळ्यात थंड ठेवण्यासाठी प्रयत्न करणार. त्यानंतर सार्वजनिक जागावर CCTV कॅमेरे बसविले जातील, जेणेकरून महिलाविरोधात गैरप्रकार आळा घालण्यास मदत होईल. तसेच प्रत्येक वार्डमध्ये पोलीस चौकी स्थापित करणार. त्यानंतर मोर्णा नदीच्या किनाऱ्यावर 1 फुटांनी विस्तार करून साठवलेल्या पाण्यावर धरण बांधण्याची योजना आहे. तसेच नदीचे सुंदरीकरण करणाऱ्यावर भर दिला जाईल व सुसज्ज व सुंदर घाटाचे निर्माण केले जाईल व बोटिंगची सुविधासुद्धा उपलब्ध करून दिली जाईल, जेणेकरून शहरातील पर्यटनास चालना मिळेल. त्यानंतर अकोला महानगरातील डासाचा सुळसुळाट बघता दर 3 दिवसाची फॉगिंग करू. महानगरातील निर्माण होणाऱ्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरिता 5 वेगवेगळ्या ठिकाणी डम्पिंग ग्राउंड निर्माण करू आणि कचऱ्याचे जैविक खतामध्ये रूपांतर करू. त्यानंतर सांडपाण्याच्या व्यवस्थेकरिता शहरात नाल्याचे बांधकाम करू. त्यानंतर वाल्मिकी समाजाच्या विकासासाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळाची निर्मिती करू. तसेच सफाई कामगाराच्या ठेका पद्धतीवर प्रतिबंध घालून त्यांना नियमित करू. त्यानंतर अकोला शहराच्या ऑटोचालक वेलफेअरच्या दृष्टीने ऑटोचालकासाठी सुसज्ज घरकुल उभारणार. ऑटोचालक पार्किंग स्टँड, ऑटोचालक रुग्ण कल्याण योजना, ऑटो चालक परिवाराच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी महापालिका घेणार. जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी एकाच ठिकाणी दुधाळ जनावरे ठेवता त्यांना त्यांच्या घरीच लाभ देणारे जिल्ह्यातील शासकीय दूध डेअरी बळकटीकरण आणि आधुनिकीकरण करणारा शेतकरी स्वयंपूर्ण करणार. त्यानंतर नागपूर, पुणे, मुंबई, अकोला शहरातील होतकरू विद्यार्थी, नोकरदार यांच्यासाठी वसतिगृह उभारणार. संत गाडगेबाबा यांच्या नावाने मुलीचे व मुलाचे स्वातंत्र्य 100 खाटाचे वसतिगृह आणि डॉर्मेटरी उपक्रम सुरू करणार. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील सर्वच धरणीची आठवण क्षमता वाढवणार. त्याचबरोबर धरणाचे खोलीकरण तसेच जिल्ह्याचा व शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करणार. त्यानंतर तापमान कमी करण्यासाठी अकोल्याच्या पश्चिमेस 10 लाख वृक्षे रोपण आणि संगोपन करणार. त्यानंतर रेल्वे व बसस्थानक नजीक अकोला शहर व तालुक्यात आधुनिक बाजारपेठ, व्यापारी संकुलनाची निर्मिती करणार. त्यानंतर प्रायव्हेट शाळेची फीस नियंत्रण ठेवणार, तसेच ॲडमिशन प्रक्रिया पारदर्शक करणार. शाळांमध्ये उच्च शिक्षित शिक्षकाची नेमणूक करणार व शाळा सर्व सुखसुविधा युक्त बनवणार. त्यानंतर प्रदूषण कमी करण्यासाठी आधुनिक पद्धतीने सांडपाण्याची व्यवस्था व कचरा व्यवस्थापन पद्धती राबवणार. त्यानंतर आठवड्यातून दोनदा येणारे नळाचे पाणी दररोज येईल अशी व्यवस्था करू. त्यानंतर प्रतिवर्षी न्यूनतम रुपये पाणी बिल आकारणार आणि बिलामध्ये पायाभूत सुविधेचा विकास पूर्ण होईपर्यंत कोणत्याही प्रकारची करवाढ किंवा व्याजदर करणार नाही. 500 स्क्वेअर फुटापर्यंत मालमत्ता कर माफ करू. त्यानंतर युवा पिढीमध्ये शारीरिक हालचाली आणि खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी फुटबॉल आणि हॉकी कोर्ट तसेच इनडोअर स्टेडियमची स्थापना करणार. त्यानंतर Maulana Azad Minority Financial Development Corporation Limited तर्फे अल्पसंख्याक महिलांना जे सूक्ष्म कर्ज देण्यात येत होते, ते पुन्हा पुनर्जीवन करू व देण्यात येईल. मुस्लिम बांधवासाठी कम्युनिटी हॉल बांधण्यात येईल. वाल्मिकी समाजाच्या विकासासाठी स्वातंत्र्य व आर्थिक महामंडळाची निर्मिती करू. तसेच सफाई कामगाराचा ठेका पद्धतीवर प्रतिबंध घालू, त्यांना नियमित करू. तर अशा प्रकारे जे जाहीरनाम्यामध्ये प्रकाश आंबेडकर साहेब यांनी जो जाहीरनामा केला, तो जाहीरनामा खरोखरच सामान्य लोकांचं कल्याण आणि त्या अकोल्यामध्ये ज्या समस्या आहेत या समस्येच्या संदर्भात हा जाहीरनामा करण्यात आलेला आहे. कारण जितकं झेपते तितकंच बोलावं, जितकं झेपते तितकंच करावं. या जाहीरनाम्यामध्ये कसल्याच प्रकारे उडानफू जाहीरनामा किंवा उडानफू गोष्टी केलेल्या या जाहीरनाम्यामध्ये असं व्यापक दिसून येत नाही. ज्या समस्या आहेत त्या समस्यावरच त्यांनी हातोडा मारण्याचं कार्य केलेलं आहे. जेणेकरून खरोखरच या जर आपण जाहीरनाम्यामध्ये जे मुद्दे आहेत हे त्या अकोला शहरातील जे समस्याग्रस्थित आहेत किंवा समस्या निर्माण होत होत्या त्या समस्या संदर्भात या जाहीरनाम्यामध्ये त्या त्या विषयाची मांडणी केलेली आहे. खरोखरच वाल्मिकी समाजाचा अंतर्गत जो की कोळी समाज, त्या कोळी समाजासंदर्भात त्यांनी विचार करून त्या आर्थिक महामंडळ एक स्थापन करायचं आणि त्या आर्थिक महामंडळाद्वारे त्यांना कसे तरी फंड म्हणा किंवा शेती करण्यासाठी किंवा पैसा म्हणा, जे काय आर्थिक साधन जे काय आहे ते त्यांनी त्या आर्थिक महामंडळाच्या याच्यातून करणार आहेत. आणि त्यानंतर गाडगेबाबाच्या नावाने मुलींना स्वातंत्र्य 100 खाटाचे जे वसतिगृह म्हटले, जे की त्यांनी वसतिगृहाची निर्मिती करूत असे त्यांनी म्हणले. त्यानंतर सर्व जे धरण आहे, सर्वच धरणातील साठवण क्षमता वाढवणारे पाणी, त्यांनी सर्वात जास्त पाण्याचं जे आहे समजा पाणी पुरवठा म्हणा, धरणाचं पाणी म्हणा, नदीचं पाणी म्हणा किंवा नळाला जे घरी आहे, घरी जे नळाला पाणी येते आठवड्यामधून 2 वेळेस आम्ही पाणी देऊत असं त्यांनी म्हणे. ज्या तापमान कमी करण्यासाठी अकोल्यातील पश्चिमेस 10 लाखाचे वृक्ष, म्हणजे जे अकोला उन्हाळ्यामध्ये जेव्हा गरम वातावरण उन्हाळा सुरू होते, जर हे इतके जर वृक्ष 10 लक्ष वृक्ष जर लावले, 10 वर्ष 10 लाख झाडे जर लावले तर खरोखरच पर्यावरणाचे जोखम होईल आणि पर्यावरण संगोपन होऊन तिथं थंड वातावरण निर्माण होणार. खरोखरच हे समजण्यालायक विषय आहे. जे लोक दूध विक्री करतात आणि त्या दूध विक्री करते वेळेस शी एकत्र जनावर कशी आणता येईल आणि दूध डेअरी बळकटी करण्याचं कार्य आता त्यांनी हा मुद्दा खरोखर जे विचारणीय आहे असाही मुद्दा त्यांनी आपल्या विकासनामा, जे विकास करण्याचा जो नामा आहे त्यामध्ये त्यांनी आपल्या ध्येय धोरणाची मांडणी केलेली आहे. त्यानंतर जे सुशिक्षित जे शाळा आहेत, शाळेमध्ये जे फीस जे असेल, समजा ते शाळाचं डोनेशन काही असेल तर ते व्यवस्थित आणि त्याप्रमाणे कायदेशीर होईल असंही त्यांनी म्हटले आहे. महिलांना केंद्रस्थानी ठेवून संपूर्ण अकोल्यात 300 सार्वजनिक शौचालय, म्हणजे त्यांनी काय म्हटलं की शौचालय अकोल्यामध्ये जर कारण जे शौचालय काही जिल्ह्यामध्ये पाहिले तर आपण खरोखरच इतके शौचालय आपल्याला दिसून येणार नाहीत. 300 शौचालयाची त्यांनी जे मांडणी म्हणत आहे ते सार्वजनिक शौचालय, तर ते आपल्या जाहीर विकासनामामध्ये जाहीर केलेले आहे. त्यानंतर उन्हाळ्यात थंड ज्या लोकांना घरं भेटेल, घरकुलं भेटेल, तर ते घरकुलं भेटल्याच्या नंतर ते घरकुलं रूफ टॉपर डम प्रूफ पेंट मारून त्यांची घरे उन्हाळ्यात थंड ठेवण्यासाठी प्रयत्न करणार. म्हणजे एक काहीतरी वेगळं असं जसं स्लाब बांधल्याच्या नंतर त्याच्यावर एक रूफ टॉपर डंप प्रूफ पेंट मारून, म्हणजे या पेंटद्वारे कसं घरं थंड राहतात, तर असं त्याचाही वापर आपण करू, अशी एक नवनवीन कल्पनायुक्त हे विकासनामामध्ये प्रकाश आंबेडकर साहेब खरोखरच साधारण जनतेचे मुद्दे घेऊन त्यांनी आपल्या जाहीरनाम्याची मांडणी केलेली आहे. त्यांनी कसल्याच प्रकारे शेतकऱ्याचं कर्जमाफी करतो किंवा अशा जे की शोभनीय गोष्टीचा उल्लेख कशाच प्रकारे काही केलेला नाही किंवा बोलायला बोलके आणि कामाला हलके म्हणल्यासारखं असं जाहीरनामामध्ये कसल्याच प्रकारे आपल्या शब्दाची मांडणी केली नाही. सरळ साधारण जे अकोल्यामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्यावर केंद्रबिंदू ज्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्यावर त्यांनी आपल्या विकासनामामध्ये ते जाहीर प्रकट आणि त्यांच्या चिन्ह जे आहे त्यांच्या लोकसभा निवडणुकीचे प्रेशर कुकर आहे आणि हे प्रेशर कुकर दाबून शिट्टीवर जाहीर मतदान करा असं त्यांच्या विकासनामामध्ये ते आपले मान्य केले आहे. आपण पाहत राहा JansevaNews, कारण हा जो जाहीरनामा आहे असा जाहीरनामा जे इतर पक्ष आहेत तर यांनी आपला जाहीरनामा असा प्रकट केलेला दिसून येत नाही. सरासरी काँग्रेसचे राहुल गांधी यांनी असं ऐकण्यात आलं जाहीरनाम्यामध्ये त्यांच्या काहीतरी करोडो लोकांना रोजगार देऊ, नोकरी देऊ, शेतकऱ्यांना काहीतरी कर्जमाफी करू, अशा म्हणजे लालचिली जाहीरनामा नसूनही ही खरोखर विकसित आणि विकास करणारी जाहीरनामा ही वाचल्याच्या नंतर आपल्याला दिसून येते. आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा, सबस्क्राईब करा, एकापासून लाखो लोकांना शेअर करा. ही जाहीरनामा प्रत्येक लोकांपर्यंत जाईल आणि खरोखरच त्यांना ह्याच्यातून मार्ग भेटेल. धन्यवाद. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.